ओळखला नाही मग?
अ? दीदी दीदी पैसे ना पाच मिनिट.
ये ग बाई.
आणि नंतर मला देशील ना?
शिवचरण तुझा.
नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आता आपण आहोत, म्हणजे तुम्ही जर माझा कालचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला कळालं असेल की मी अहमदाबाद ते छत्रपती संभाजीनगर इतका साडेसहाशे किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. तर आता आपण थोड्याच वेळात घरी पोहोचणार आहोत मम्मीकडे. तर अगदीच अर्धा तासाचाच डिस्टन्स बाकी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सगळंच पाहायला मिळणार आहे. माझी आम्ही अगदीच दहा ते बारा तास राहणार आहोत माझ्या माहेरी. तर तो व्हिडिओ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी फायनली आता आपण बाबा पेट्रोल पंप म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या मेन एंट्रन्सला पोहोचलेलो आहोत आणि अगदीच काहीच वेळामध्ये मी आता घरी पोहोचणारच आहे. तर फायनली तुम्हाला आता सगळेच बघायला मिळणार आहे आमच्या घरातले.
हा ते बघ दीदी, ये मग ये.
बस इथे, ये इकडे.
पहचाने क्या?
शिवचरण दाखव हिला, दाखव.
हाँ?
आजी जरा खाली टाकली मावशी.
हा
बबली बबली
हा ना, मग थांब ना जराशी.
बबलू म्हणून बघा.
कोणाला कोणाला मिळून ती?
बबलू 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 आहे ना मी.
कोणाला येते? कोण?
ओळखला नाही मग?
अ? दीदी दीदी पैसे ना पाच मिनिटं बेटा.
ओळखला नाही का? ओळखला? हे कोण आहे? हे
तू सर तू सर.
हा, पहचाने पहचाने तुम पहचान गए गोरे साहब.
कोण आहे का मग?
ते
बस बस बस, लय बापू नकोस.
हे सचिन
ये ये इकडं,
बाळ आहे.
लागतंय ना, आवश्यक पाडायला लागतं पाया.
या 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 इकडं. हे हिला दाखव, हिला दाखव.
पाया पडते, पाया पाया पाया.
मम्मा. ए रुद्रमा, रुद्रमा ये इकडं, ये ये ग बाई, ये ग बाई.
आणि नंतर मला देशील ना?
शिवचरण तुझा इम्पॉर्टन्स कमी झालाय.
ये दे.
राहू दे ग,
दे ग, दे ग, दे.
नको नको बेशू, तू मला माहिती घेतेस छान.
अगं
हॉर्स नाही, ते काव आहे.
ये खाऊ खाऊ.
हा ते बघ रे, तुला बोलू राहिली रे ते बघ. शिवचरण तुला बोलू राहिली, ये म्हणते दादा, ये म्हणते. बघ बघ तुझा काय तिच्याकडे.
घे ते बाळाला.
आम्हाला शिवचरण म्हटलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. शिवचरण म्हटलं तरी चालेल, एक वर्षाचा फरक आहे, एवढं काय तर दोघं सारखे वाटते दिसणार आहेत. अजून हा ही मोठी दिसेल.
ही मोठी दिसन त्याच्यापेक्षा. हा
ढम्मा कोणाकडे गेली तू?
चप्पल कुठे आहे तुझी? याची चप्पल कुठे आहे?
कोणाकडे गेली तू?
याची चप्पल कुठे आहे का?
ढम्मा काय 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 काय?
घरामध्ये माझी आजी, माझे pappa, मम्मी, माझी भाऊजे आणि माझा भाऊ एवढे लोकं असतात. तर तुम्ही माझ्या सर्व फॅमिलीला तसं पाहिलेलंच आहात. तर आता माझ्या घराची वास्तुशांती आहे, त्यासाठी मम्मीने घेतलेली पैठणी मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचं ब्लाऊजसुद्धा छान शिवून घेतलं आहे तिने. मी नसतानाच हे सगळं तिने करून घेतलेलं, त्यामुळं आता मला ते इझी जाईल. तर हे पटपट मी पॅक करते, कारण की लगेच सकाळी निघायचे चार वाजता पुन्हा कोल्हापूरसाठी. तर त्याची प्रिपरेशन चालू आहे. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली मला नक्की कळवा, कारण की मी लवकरच ही तुम्हाला घालून दाखवणारसुद्धा आहे. तर चला पटकन पॅकिंग करते आणि आवरते.
पप्पा
बेडवर बसून मी पप्पांना हाक मारते, पण पप्पांचं लक्ष माझ्याकडे जातच नाही आहे.
टायगर,
हे बघून थोडं कुठेतरी असं वाईट वाटलं, पण परिस्थिती आहे, त्याला काही करू शकत नाही.
टायगर, टायगर,
कुठं तर पॉझिटिव्ह राहावं लागेल मुलांसाठी, हाच विचार करून मी पुन्हा त्यातनं मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करते.
tiger. टॉयला काय
असो, वेळ येईल त्या वेळेला आपण सामोरे जाणं तेवढंच गरजेचं आहे मला असं वाटतं.
मग ते किती मध्ये डील केली काय ते कूलर?
आणि एक दहा ते बारा तासच आहे इथे, त्यामुळे जास्त त्रास करून घेणार नाही आणि थोडंसं मन रमवण्याचा प्रयत्न करेल असं मी ठरवलं.
नाही, मी नाही त्याला, तो फ्री मध्येच बोलतोय, शेवटपर्यंत फ्री मध्ये. त्याने शेवटी माझा व्हिडिओ उचलला आणि त्याच्या चॅनलवर टाकला.
ठीक आहे, बाकीची कामं पण भरपूर आहे, पटपट आवरते आणि सकाळी लवकरसुद्धा उठायचं आहे.
मी त्याला बोलले असते, पण म्हटलं जाऊ दे सोड, एवढ्या तेवढ्या गोष्टीला
आज जेवणामध्ये वैष्णवीच्या आवडीचा स्वयंपाक होता, पनीरची भाजी आणि माझ्या आवडीची खीर होती. तर दोघींचा विचार करून मम्मीने स्वयंपाक केलेला आणि सचिनचं तसं काही नसते, त्याला काहीही दिलं तर आवडते, त्यामुळे एवढं काय टेन्शन नाही.
पटकन जेवून.
जेवून मी लगेचच पार्लरला आले. रात्रीचे बरोबर पावणे दहा वाजले होते. म्हटलं पटकन बाई आयब्रो करून दे. सहा सात महिने झालेले मी आयब्रोज केलेच नव्हते. आणि तिला म्हटलं फक्त ब्रॉडच ठेव, कारण की मला आयब्रोज करायला मुळात आवडत नाही, फक्त आजूबाजूचे काढ म्हटलं वहिनीला, कारण की मी नेहमीच वॅक्सिंग आणि आयब्रोज ह्यांच्याकडनंच करते. तुम्ही कधीच माझ्या व्लॉगमध्ये पाहिलं नसेल की मी पार्लरला गेली असेल.
तर असे दहा ते बारा तास मी छत्रपती संभाजीनगरला माहेरी माझ्या स्पेंड केले आणि आता आम्ही निघालो आहे कोल्हापूरसाठी. तर इथून पुढचा Vlog म्हणजेच तुम्हाला जर्नीचा Vlog उद्याच्याला पाहायला मिळेल.
Bye bye.